एका नगरीत रामू व सोमू नावाचे दोन मित्र राहत होते. दोघांनी दोन पोपटाची लहान पिल्लं खरेदी केली. पोपटाला राहण्यासाठी दोघांनी छानसे पिंजरेही आणले. रामू हा पूजापाठ करणारा होता, तर सोमू हा मटका जुगाराचा अड्डा चालवी. सोमूने आपल्या अड्ड्यावर त्या पोपटाचा पिंजरा अडकवून ठेवला. रामूनेही आपल्या ओसरीत पोपटाचा पिंजरा अडकवून ठेवला. रामूकडे कोणी आले तर तो चटकन हात जोडून उभा राही. येणाऱ्या नवागताचं स्वागत तो नमस्कार, या बसा असे म्हणून करी. तसेच सकाळ संध्याकाळ तो श्लोक म्हणत असे. ते पाहून व ऐकून त्याचा पोपटही अगदी त्याच्यासारखंच बोलू लागला. येणाऱ्याला नमस्कार, या बसा म्हटल्यावर कौतुक वाटे. त्याच्या पोपटाचे गुणगान प्रत्येकजण करी. लोक त्याच्या मुखावाटे श्लोक ऐकून खुश होत. इकडे सोमूच्या अड्ड्यावर येणारे लोक एकमेकांना शिव्या देत, भांडणं करीत. त्यामुळे त्याचा पोपटही ते शब्द ऐकून ऐकून तशा पद्धतीने शिव्या द्यायला शिकला. एकदा राजाची स्वारी रामूच्या घराजवळून चालली होती. ओसरीवरून पोपटाचा आवाज आला, नमस्कार, या बसा. राजाने पाहिले. त्याला मोठे कौतुक वाटले. क्षणभर थांबून त्याने पोपटाकडून श्लोक ऐकले. रामूला विनंती करून राजाने पोपटाला सन्मानाने दरबारात आणले. त्याच्यासाठी सोन्याचा पिंजरा बनवला. रामूलाही दरबारात चांगली नोकरी दिली. काही दिवसांनी राजा पुन्हा नगरीत फेरफटका मारायला निघाला. सोमूच्याही घरासमोर त्याला पोपटाचा पिंजरा आढळला. राजा क्षणभर थांबून पोपटाकडे गेला. पोपटाने लगेच राजाला शिव्या द्यायला सुरुवात केली. ते पाहून राजा चक्रावला. राजाने ताबडतोब शिपायांना आदेश दिला की ताबडतोब त्या पोपटाला आणि त्याच्या मालकाला दरबारात हजर करा. पोपटाला बिघडवण्याबद्दल राजाने सोमूला 100 फटक्यांची शिक्षा दिली. परंतु शिव्या देणारा पोपट नगरीत ठेवून चालणार नाही, त्याच्यामुळे इतर पोपटही बिघडतील. म्हणून राजाने त्या पोपटाला अत्यंत लांब अशा निबिड अरण्यात सोडून दिले. जशी संगत लाभेल तसे जीवन घडते किंवा बिघडते. म्हणूनच आपली संगत चुकीची तर नाही ना, याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.